मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचं व्रत सर्व महिला भगिनींनी नक्की करावं. यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी लाभते आणि दारिद्र्य नष्ट होते. तर चला सुरू करूया श्री महालक्ष्मीच्या व्रताची कहाणी वाचायला. गुरुवारची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री लक्ष्मी देव्य नमः. ओम श्री क्लू ओम धन द धन देही माम. ओम धनदाय नमस्तुभ्य. निधी पद्माधिपाचाय भवंतु त्वत प्रसादम्य धन धान्यादि संपद. द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची कहाणी. सौराष्ट्र देशात त्या काळी भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो पराक्रमी, मोठा विद्वान आणि वेदांत जाणणारा होता. त्याची सुरचंद्रिका नावाची राणी होती. ती अत्यंत सुंदर व पतिव्रता होती. त्या राणीला 7 मुलगे आणि एक मुलगी होती. तिचे नाव श्यामबाला होतं. एकदा श्री लक्ष्मी देवीच्या मनात आले, आता आपण राजाच्या राजगृही जाऊन राहूया, म्हणजे संपत्तीचा नीट उपयोग करून राजा प्रजेला अधिक सुख देईल. उलट एखाद्या गरिबाकडे गेल्यास तोच एकटा श्रीमंत होऊन सारी संपत्ती खाऊन टाकील, असा मनात विचार करून श्री लक्ष्मी देवीने एका वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले. हातातील काठी टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य दारापाशी आली. तिला पाहून एक दासी पुढे आली आणि तिने विचारले, अहो आजीबाई, तुम्ही कुठल्या? तुमचं इथं काय काम आहे? माझं नाव कमला, वृद्ध स्त्रीचे रूप घेतलेली श्री लक्ष्मी देवी म्हणाली. माझ्या पतीचं नाव भुवनेश. द्वारकेला मी राहते. एक ही तुझी राणी सुरचंद्रिका गतजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य अत्यंत दरिद्री होता. त्यामुळे त्या दोघांची नेहमी भांडणे होत. एकदा तिच्या नवऱ्याने तिला बेदम मारहाण केली. तशी ती रागारागाने घराबाहेर पडली आणि उपाशीपोटी रानावनात भटकू लागली. मला वाईट वाटले. मी तिच्या जवळ गेले. तिची सर्व हकीकत ऐकून तिला श्री महालक्ष्मी व्रताचा उपदेश केला. माझ्या उपदेशाप्रमाणे सुरचंद्रिकेने श्री महालक्ष्मी व्रत केलं. त्या व्रताचा प्रभावाने श्री महालक्ष्मी देवी प्रसन्न झाली. तिच्या घरात लक्ष्मी नांदू लागली व तंट्याचे कारणच उरले नाही. अनेक वर्ष संपत्तीचा उपभोग घेऊन नंतर ती दोघेही मरण पावली. त्यांनी जितकी वर्ष महालक्ष्मी व्रत केलं तितके हजार वर्ष त्यांना सुखभोग मिळाले. आता त्यांना राजकुळात जन्म प्राप्त झाला आहे. राजसुखात दंग झाल्यामुळे त्यांना श्री महालक्ष्मी वृत्ताचा विसर पडला. त्यांना आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम येथे आले आहे, अशी श्री महालक्ष्मी देवी म्हणाल्या. आजीबाई, महालक्ष्मी व्रत केव्हा आणि कसे करावे हे सांगता का? असं त्या दासीने विचारलं. दासीने मोठ्या उत्सुकतेने विचारलं. वृद्धरूपधारी श्री महालक्ष्मीने तिला श्री महालक्ष्मी व्रताची माहिती व महत्ती सांगितली. एक महा ऐक. दासींना महालक्ष्मी व्रत सांगू लागल्या. ऐक बाळा, मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रतस्थ राहून लक्ष्मी नारायणाची पूजा करावी. गोडधोड पक्वानाचा नैवेद्य दाखवावा. हे लक्ष्मी देवी, आज तुझी यथामतीने पूजा केली आहे. आता तू प्रसन्न होऊन घरात निरंतर वास्तव्य कर, अशी लक्ष्मीची प्रार्थना करावी. नंतर नैवेद्याचे पक्वाने उरले असतील त्यातील काही ब्राह्मणास देऊन बाकीची पतिपुत्रासह आपण भक्षण करावी. मार्गशीर्ष मासातील प्रत्येक गुरुवारी अशा रीतीने लक्ष्मीचे पूजन करावे. शेवटी ब्राह्मणाला वृत्त सांगण्यासाठी दक्षिणा द्यावी. आजीबाई, माझ्यामुळे तुला उशीर झाला, दासी हात जोडून म्हणाली. मी आता अशीच जाऊन राणीला वर्दी देते, असे बोलून दासी राणी सुरतचंद्रिकेपाशी गेली आणि तिने त्या वृद्ध स्त्रीकडून ऐकलेली सर्व हकीकत राणीला सांगितली. राजवैभवात लोळणाऱ्या सुरतचंद्रिका राणीला आपल्या ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता. ती उन्मत्त झाली होती. त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीपाशी येऊन राणी संतापाने म्हणाली, बाई ग, कमाल झाली या थेरडीची. काय ग अवदसे, ही गतजन्माची काय कटकट लावली आहेस? चल चालती हो. दुष्टे, एवढे कशाने माजलीस? वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री लक्ष्मी कडाडली. त्या सुरचंद्रिकेवर एकदम कडाडल्या. तुझे उद्धट वर्तन पाहून तू जा म्हणण्याआधीच मी निघाले. आजचा दिवस लक्ष्मीचा असता तू माझी अवहेलना केलीस, त्याचे फळ तुला लवकरच मिळेल. थेरडे, मला शाप देतेस, स्वतःला लक्ष्मी समजतेस काय? सुरचंद्रिका रागाने म्हणाली. तिने म्हातारीच्या हातातील काठी हिसकावून घेतली आणि तिला खाली ढकलले. लक्ष्मी ती वृद्ध ब्राह्मण स्त्री उठून उभी राहिली आणि कणत चरफडत तेथून निघाली. वाटेत श्यामबाला उभी होती. तिने आजीबाई काय झालं म्हणून तिला विचारले. राजवाड्यात झालेली सर्व घटना श्रीलक्ष्मीने राजकन्येस सांगितली. आजीबाई, या प्रकाराबद्दल मी क्षमा मागते, श्यामबाला हात जोडून खेदाने म्हणाली. तेव्हा लक्ष्मीला तिची दया आली. तिने श्यामबालेला महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस म्हणजे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता. श्यामबालेनं भक्तिभावाने महालक्ष्मी व्रत केले.
सिद्धेश्वर नावाचा राजा होता. त्याला मालाधर नावाचा राजपुत्र होता. त्या राजपुत्राशी श्यामबालेचा विवाह झाला. श्यामबाला पतीसह राजवैभवात राहू लागली. इकडे लक्ष्मीचा कोप झाल्याने भद्रश्रवा राजाची सर्व संपत्ती क्रमाने नष्ट होत गेली. तो राजभ्रष्ट झाला आणि त्याला दरिद्री अवस्था प्राप्त झाली. वेळेवर खावयास अन्न नाही, पांघरावयास वस्त्र नाही अशी दैन्यावस्था प्राप्त झाली. एकदा राणी सुरचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, स्वामी, दारिद्र्यामुळे जगणे असह्य झाले. आपला जावई मालाधर राजा आहे, श्रीमंत आहे. त्याला आपली परिस्थिती सांगा आणि तो काही देईल ते घेऊन या. सुरचंद्रिकेचे बोलणे भद्रश्रवाला पटले. तो आपल्या जावयाच्या राजधानीत गेला. तेथील नदीच्या काठी विश्रांती घेण्यासाठी बसला असता श्यामबालेच्या दासींना तो दिसला. त्या पाणी नेण्यासाठी तेथे आल्या होत्या. त्याचा राजबिंडा चेहरा पण वेश भिकाऱ्यासारखा पाहून एका दासीने विचारलं, आपण कोण, कुठून आलात, कुठून आलात? एकेकाळी मी सौराष्ट्र देशाचा राजा होतो, असं भद्रश्रवाने सांगायला सुरुवात केली. एकेकाळी मी सौराष्ट्र देशाचा राजा होतो. भद्रश्रवा कष्टाने म्हणाला, मी भद्रश्रवा राजा आत्ता भिकारी झालो. अरे देवा, तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे कळताच दासी चित्कारल्या आणि धावत धावत श्यामबालेकडे गेल्या. श्यामबालेने आपल्या मेनका नामक दासीबरोबर वस्त्रे, भूषणे आणि एक घोडा देऊन आपल्या पित्यास आदराने आपल्याकडे आणण्याची आज्ञा केली. श्यामबालेने त्यास उत्तम पक्वानाचे भोजन घातले. नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. राजा द्रव्याचे भांडे घेऊन आपल्या गावी परत आला. अहो राणीसाहेब, हे पहा, लेकीने आपल्याला हंडा भरून द्रव्य दिले आहे. राजा सुरचंद्रिकेला हाक मारून म्हणाला. तिने हंडा उघडला आणि आत डोकावले. सुरचंद्रिकेचा चेहरा काळा ठिक्कर पडला. हंड्यातील द्रव्याचे कोळसे झाले होते. श्री लक्ष्मी देवीच्या अवकृपेने हा चमत्कार घडून आला होता. काही दिवस लोटले. सुरचंद्रिका एकदा आपल्या लेकीच्या घरी गेली. त्यावेळी मार्गशीर्ष महिन्यातील 3 गुरुवार होऊन गेले होते. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. श्यामबालेनं नेहमीप्रमाणे महालक्ष्मी व्रत केलं आणि मोठ्या आग्रहाने आपल्या मातेकडूनही करविले. नंतर तिने आपल्या मातेची रवानगी केली. सुरचंद्रिका आपल्या राज्यात परत आली. तिने महालक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे सर्व वैभव तिला परत मिळाले. राज ऐश्वर्य प्राप्त झाले. काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली असता लेकीने पित्यास कोळसे दिले, आपणास काही दिलेच नाही, हा राग सूर्यचंद्रिकेच्या मनात होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमानच झाला. श्यामबालेनं आपल्या मातेवर उलट न रागवता राजवाड्यातून थोडेसे मीठ बरोबर घेतले आणि ती सासरी आली. काय आणलंस माहेराहून? मालाधरानं पत्नीस विचारले. राज्याचे सारं आणलं, राज्याचे सार आणलं, श्यामबाला हसून म्हणाली. पाहू तर खरं काय आहे? थोडा धीर धरा म्हणजे कळेल, असं श्यामबाला तिच्या पतीस म्हणाली. त्या दिवशी तिने सर्व पदार्थ अळणी करायला सांगितले. मालाधर भोजनास बसला, पण अळणी स्वयंपाक पाहून त्याला जेवण जाईना. मग तिने ताटात थोडे मीठ वाढले. पदार्थात मीठ मिसळताच जेवण रुचकर लागले. हे सर्व राज्याचे सार, असे श्यामबालेने म्हणताच पतीला ते पटले. त्या दोघांनी मग हास्य विनोद करीत जेवण केले. अशा रीतीने जे कोणी हे श्री महालक्ष्मी व्रत करील त्याच्यावर लक्ष्मीची कृपा होईल. त्यास सुख, समाधान व वैभव प्राप्त होईल. त्याचे मनोरथ पूर्ण होईल. मात्र श्रीमंती आल्यावर कोणी उतू नये, मातू नये. महालक्ष्मी व्रत करायला चुकू नये, म्हणजे ते राजा राणीप्रमाणे सुखी होतील. मात्र ही कहाणी न ऐकता अथवा न वाचता जर कोणी हे व्रत करील तर त्यास व्रताचे फळ मिळणार नाही. अशी ही श्री महालक्ष्मी व्रताची कथा, गुरुवारची कहाणी सफळ संपूर्ण. अथ श्री लक्ष्मी देवे नम. नमस्ते स्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पाहावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
श्री महालक्ष्मी आरती. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, करवीरपुरवासिनी सुरवर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियंकाता, कमलाकारे जठरी जन्मविल धाता, सहस्रवदी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. मातुलिंग गदा खेट करवी किरणी, झळके हाटक वाटी पियुषर पाणी, माणिक रसना सुरंग वसना मुगनयनी, शशिधर वदना राज शमदनाची जननी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. ताराशक्ती अगम्या शिवभजका गौरी, सौख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी, गायत्री निज बीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निज धर्माचारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. अमृते भरिते सरिते अगदुरते वारी, मारी दुर्घट असुरा भवदुस्तर तारी, वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिन्रूप तनरूप दावी निर्धारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देव. चतुरानने कृचित कर्माच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजभाळी, पुसोनी चरणातळी पदसुमने छाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वसशी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी. घालीन लोटांगण वंदिन चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन म्हणे नाम. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायकं समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकीनायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, श्री महालक्ष्मी माता की जय.